नमस्कार, मी पूजा. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. बघा, आज मस्त अशा गौराई आहेत. बघा किती सुंदर अशी सजावट केली आहे. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, इथे तुळशीपासून सुरुवात केलेली आहे. आमच्या इकडे तुळशी आधी तुळशीचं पूजन करतात, मग गौराई जेव्हा गौराईचं आव्हान असतं त्यावेळेस गौराई काढतात, मग तुळशीजवळ आणून त्याची पूजा करून अशा प्रकारे त्याचे पावलं काढत काढत घरामध्ये घेऊन जातात. मग अशी छान अशी रांगोळी काढलेली आहे मस्त. आणि ह्या माझ्या माहेरच्या गौराई आहेत, एकदम सुंदर अशा मस्त सजावट केल्या आहेत. सुरुवातीला बघा जेव्हा आव्हान होतं त्यावेळेस अशा ठेवतात खाली ताटामध्ये धान्य घेऊन, त्याच्यामध्ये त्याची त्यांची मुलं आणि गौराई आणि गणपती बाप्पा असे ठेवले जातात. त्यानंतर मग रात्री संध्याकाळी त्या उभ्या केल्या जातात. त्यांना त्यांची सजावट, त्यांचं घर वगैरे छान असं सजवलं जातं. हे तर तुम्ही पाहू शकतायत. बघा आता उभ्या केलेल्या मी तुम्हाला दाखवतीये. छान असं मकर बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन्ही गौराईंना साड्या व्यवस्थित छान दागिने वगैरे सगळं घालून अशी छान सजावट केलेली आहे. तुम्ही पाहू शकताय बघा किती सुंदर दिसते आहे, हसमुख अशी ही गौराई आहे. एकदम छान अशा साड्या वगैरे छान घालून झालेल्या आहेत. बघा इथं आज पुरणपोळीचा नैवेद्य असतो तोही दाखवून झालेला आहे. तुम्ही पाहू शकतायत बघा एकदम छान अशी प्रत्येक गोष्ट तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवली जाईल की आमच्या इकडे काय काय गौराई पुढे ठेवलं जातं. ही दुसरी गौराई आहे, तिला एकदम छान पिंक कलरची अशी साडी घातलेली आहे. तुम्ही पाहू शकतायत बघा ही खालची समोर मांडलेली सगळी सजावट आहे. हे इथं खणाचं आहे बघा, तुम्हाला पाहतच असाल तुम्ही, खण आहे याच्यामध्ये ओटी भरलेली आहे आणि चुडे ठेवलेले आहेत. तुम्ही पाहू शकताय इथं कलश ठेवलेला आहे. त्यानंतर इथं गौमाता आहे, तिचं पण पूजन केलं जातं. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता किती छान असा हा सजावटचा डेकोरेटिव्ह केलेला आहे. तुम्ही पाहू शकता. आता पूर्ण तुम्हाला मी ती गौराई दाखवत आहे. एकदम सुंदर अशा ह्या माझ्या माहेरच्या गौराई एकदम छान सजवलेल्या वहिनीनी खूप छान असं केलेलं. बघा इथं पूर्ण तुम्हाला देवाचं गौराईचं घर वगैरे सगळं दाखवत आहे. त्यांच्या दोन्ही पे मुलांना छान असं कपडे वगैरे त्यांना पण दागिन्यासहित सजवलेलं आहे. इथे फराळाचं पण ठेवलेलं आहे, धान्याच्या राशी पण ठेवलेल्या आहेत. बा अदर्स बघा तुम्हाला इथं सगळं दाखवलेलं आहे मी तुम्हाला. तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या गौराई असतात हे नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.